Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार प्रेक्षक हो, आज सुराज्यकर्त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त एक सुंदरशी माहिती वाचनात आलेली आहे, तर ती तुमच्यासमोर सादर करते. सुराज्यकर्त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मदिनाची थोडीशी माहिती. सुराज्य म्हणजे नेमकं काय हे आपल्या जवळपास तीस वर्षाच्या राज्यकारभारातून सिद्ध करणाऱ्या परदेशी इतिहासकार, ज्यांच्या कर्तृत्वाची तुलना कुणी इंग्लंडच्या राणीशी, रशियाच्या राणीशी, डेन्मार्कच्या राणीशी करतात, त्या अहिल्यादेवींचा जन्म महाराष्ट्रात झालाय. चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. एकतीस मे सतराशे पंचवीस ते तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव. मराठा साम्राज्याचे माळव्याचे राजे मल्हारराव होळकरांनी एका लहानशा गावातील मंदिरात एका आठ वर्षीय मुलीला भाविकतेने भक्तांना वाढताना बघितलं. तिला सून करायचं ठरवलं. मुलीचे वडील माणकोजीराव शिंदे हे गावाचे प्रमुख. लगेचच खंडेराव यांच्याशी विवाह झाला आणि आज जगात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून त्यांची ओळख आहे. याच मुलीनं छत्रपती शिवरायांना अभिप्रेत धर्मनिष्ठ न्याय राज्यकारभाराचा इतिहास रचला. पुण्यश्लोक म्हणजे ज्यानं पुण्य कमावले आहे असे. पुण्यश्लोक, वीरांगना, धर्मरक्षक, कर्तृत्ववान, पराक्रमी, धर्मपरायण पण सुधारणावादी राज्यकर्त्या, चाणाक्ष राजकारणी, प्रजाहितदक्ष न्याय्य कारभारी, दूरदृष्टीचे नेतृत्व अशी त्यांची बहुआयामी वैशिष्ट्ये. खरं म्हणजे त्यांच्यावर जीवनात दुःखाचे आघात झाले, मग पतिनिधन असो वा पुत्रनिधन, पण त्यांनी न डगमगता मराठा साम्राज्य सांभाळलं. एक दोन नाही तर तब्बल अठ्ठावीस वर्ष जनहिताचा त्यांचा राज्यकारभार आदर्श ठरलाय. एका स्त्रीला कधी परकीयांचा तर कधी स्वकीयांचा सामना करावा लागला, पण कुशलतेने मार्ग काढला, राज्य चालवलं. राणींना विलक्षण राजकीय समज होती आणि विकासाची दूरदृष्टीही. पती आणि सासरे यांच्या मृत्यूनंतर त्यांनी पेशव्यांकडे राज्यात कारभाराची परवानगी मागितली. त्याला घरातील विरोध करणाऱ्यालाच सेनापती नेमून मार्ग काढला आणि राज्य केलं. इंग्रज म्हणजे गोड बोलणारे अस्वल आहे, जवळ करू नका, त्याचा कपाळ मोक्षच व्हावा म्हणून पेशव्यांना सावध केलं होतं. त्या युद्ध निपुण होत्या. आपल्या सैन्यासह लढाईसाठी सदैव तयार असायच्या याची शत्रूला जाण होती. त्या प्रजाहितदक्ष होत्या. सती प्रथेला त्यांनी विरोध केला. विधवांना दत्तक हक्क आणि मालमत्तेचा अधिकार मिळवून दिला. महिलांना सैन्यात स्थान दिलं. राणींनी मुलीसाठी वर निवडताना अट ठेवली की जो डाकू गुंडांचा बंदोबस्त करेल त्याला जात न बघता मुलगी देईन, आणि हा शब्द त्यांनी खरा केला.
जनता निर्भय व्हावी हा त्यामागचा त्यांचा उद्देश होता. राज्यात शेतकरी, व्यापारी, जनता यांना सुखात ठेवलं. राज्यात विकास व्हावा म्हणून आपल्या राजधानीत महेश्वरला काही विणकर नेले. त्यांच्या व्यवसायाला सुविधा, संरक्षण, प्रोत्साहन दिलं. त्यामुळेच हजारो लोकांना आजही रोजगार उपलब्ध झाला आहे. महेश्वरी साडी आजही देश विदेशात प्रसिद्ध आहे. त्यांनी अनेक किल्ले बांधले. राज्यात चांगले रस्ते बांधले. आपल्या राज्यात तसंच देशभर तीर्थक्षेत्री रस्ते, बारव, विहिरी, धर्मशाळा बांधल्या. अनेक मंदिरांची पूजा व्यवस्था केली. त्यांनी पहिली राजधानी इंदूर त्या काळापासूनच सुंदर केली. पुढे महेश्वरलाही चांगले शहर निर्माण केले. शेतकरी असो वा उद्योजक, त्यांना प्रोत्साहन दिलं. योग्य कररचना आणि पारदर्शक कारभार यामुळे राज्यात उत्पन्नही वाढवलं. त्यांनी उपद्रवींना शेती, रोजगार देत सन्मार्गाला लावलं. राजदरबारात कलावंत, ज्ञानींना स्थान दिलं. अनंत फंदी असो वा मोरोपंत यांना दरबारात स्थान दिलं. भयमुक्त वातावरण निर्माण केलं. शेतकरी सुखी व्हावं म्हणून शेकडो विहिरी आणि तलाव बांधले. त्यांनी तीर्थक्षेत्री नदीवर घाट बांधले. मंदिरांचा जीर्णोद्धार केला. धर्मशाळा बांधल्या. आज देशभरात अगदी दूरवरच्याही प्रत्येकच तीर्थक्षेत्री अहिल्याबाईंचे काहीतरी कार्य आहेच. मग काशी असो, बद्री केदारनाथ असो की अयोध्या असो. अयोध्या नगरीत अहिल्याबाईंचा पुतळा उभारलाय. लोकांच्या मनात स्वराज्याचा विश्वास निर्माण व्हावा म्हणून मोहम्मद गझनीने उद्ध्वस्त केलेल्या सोरटी सोमनाथ मंदिराजवळ शिवमंदिर बांधलंय. त्यांच्या धर्मशील, उदार हृदय कार्याने महाराणींना लोक देवी म्हणून संबोधतात. त्या शिवभक्त म्हणूनच त्यांनी राजधानी इंदूरहून महेश्वरला नेली. हाती शिवलिंग घेत न्यायनिवाडा केला. आजही इंदूर असो वा नर्मदा किनाऱ्यावरची त्यांची राजधानी महेश्वर त्यांच्या कार्याचे साक्षीदार आहेत. जगभरातील लोक महेश्वरला येतात. मराठा साम्राज्याच्या थोर पराक्रमी राणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जन्मदिनी विनम्र अभिवादन.
Acharya ninety F M ninety F M.